हाय, हॅलो, नमस्कार सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज गणेश चतुर्थी, गणपती आगमन. आज गणपती सर्वांच्या घरी येणार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला गणपतीचा आगमन सोहळा दाखवणार आहे, तुमच्या घरच्या गणपतीचा आगमन सोहळा. तर चला जाऊया आपण गणपती आणायसाठी. तयारी झालेली आहे, सर्वजण चाललोय आम्ही गणपती आणायसाठी. तयारी चालली आहे बघा इथे, हळदी कुंकू पाट गणपतीला आगमनासाठी घेण्यासाठी तात्यांची तयारी चालली. आता तयारी सर्वांची झालेली आहे, कपडे घालून आहे की. चला साई शुरका. ही साईची मम्मी तयारी करते साईची, सलवार कुर्ता गणपती फेस्टिवलसाठी. चला उरका साई, झालं का तुमचं? चला चला. चला निघालोय आम्ही गणपती आणायसाठी. सोबत साईश आहे माझ्या, दिग्वे आहे आणि मागून तात्या येत आहेत. चाललोय गणपतीला सकाळी सकाळी गणपतीसाठी. गणपती आगमन सोहळा या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे तुम्हाला. यांच्या आलेले. चला आपली, चला गँग, चला. गणपतीची तयारी, गणपती आले, गणपतीला निघालेत लोक काही. चला सावकार, रिक्षा फुल.
हा, फुल फुल बसायचंय का?
हा मग थांब. चला गाडीत बसून घ्या, चला पुढं. चल.
अरे वा.
कसं काय?
ए पाहिला, हे भारी पाटलांचं काम हा.
हा. म्हणून आणत नाही तिला ते.
आता गणपती आणायला चाललोय आम्ही, गाडीमध्ये आहे आता. आमच्या गावापासून जवळच तालुक्याच्या ठिकाणी मेढ्याला सर्वजण तिथून गणपती आणतो. मी चाललोय गाडीमध्ये.
इथं लावायचं टू व्हीलर.
मेढ्याला पोचलोय आम्ही, आमच्या तालुक्याचा ठिकाण मेढा जावली. हात पकड साईज तिचा. आता गणपती आणायला चाललोय कुंभारवाड्यामध्ये. सोबत आहेत आम्ही. थोडे पाऊस आहे, बाजार करू ना पहिला. पाऊस आहे थोडा, त्यामुळे छत्री घेतली. थोडा रिमझिम पाऊस चालू आहे. चाललोय गणपती आणायला. तालुक्याच्या ठिकाणी आलोय. खाऊ घे मोदक घे दिगो दिगो.
हे बघा, हे घेतो.
बस एकच छोटा बस मोदक घेतो. संदीप स्वीट मेढा येते. हो. तिकडे उभे राहा, उभे राहा की तिकडे.
सावकार, काय चाललंय?
पेढे घेतलेले का? खास कंदी पेढे, वारागडे बंधूंचे खास कंदी कंदी मोदक.
पेढे का?
सोशल मीडियावर टाक किती चाललंय ना. मस्त असा हा सुंदर असा मोदक बघा, एकदम खास स्पेशल बनवलेले वारागडे बंधूंचे हे मोदक.
सुंदर सुंदर मिठाई, मोदक घेतलेले आहेत आम्ही आता. मोदक, फळे, प्रसाद सगळं काय खरेदी केलेले आहे. बाजार खरेदी केलेले आहे. आता आम्ही आता गणपती आणायला चाललोय कुंभारवाड्यामध्ये. कुणी पैसे दिले सांग?
गणपतीसाठी पैसे.
कुणी दिले? बाबांनी. चाललोय आम्ही कुंभारवाड्यात. चला जाऊ हळूहळू. चला चला पुढं. कुंभारआळी समोर बघा. गणपती बाप्पा
थांबा सागर, थांबा इथे.
इकडे ये. इकडे ये ना. मोरया. गणपती बाप्पा. मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. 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 गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपतीचा जय जयकार. नको नको.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. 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 त्याली गणपती आमचा झालाय बघा, आम्ही गाडीत बसलोय आता. आता परतीचा प्रवास.
गणपती बाप्पा.
निघू बसले गाडीत, आम्ही बसणार आहे आता. किरण आलाय. हो बसायचं आता. आता घरी चाललोय गणपती आणायला. मी गाडीवर बसतो बाईकवर, म्हणजे जरा शूटिंग करायला.
बसा का तुम्ही? बाहेर कुठे पाहिजे का राहुल?
नाही मोठा नाही. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. मोरया. मोरया.
गणपती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती घरी आलेला आहे. गणपतीची आरती ओवाळणी चालू आहे.
बारीक बारीक आहे.
अरे येते या.
नाही
मग शायनिंग होती.
वड.
नेक्स्ट.
नको, पाठ नको, पाठ नको.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
एकटीनेच बसवा साहेब.
आरती चालू होते गणपतीची. आमच्या आरतीला सुरुवात होते.
सुंदर
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकू केशरा, ते नवपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. गणपतीचे आगमन झालेलं आहे, गणपती विराजमान झालेला आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर त्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Share, subscribe.
धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.